नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे पुरणाची दिंड. तर त्यासाठी साहित्य घेतले बघा. तर इथं आपण हरभऱ्याची डाळ घेतली एक वाटी, अर्धी वाटी आपल्याला इथं गूळ लागणार आहे किसून. गव्हाचं पीठ घेतले आपण इथं एक वाटी, एक ते दीड वाटी पीठ मी इथं मिळणार आहे. तर इथं एक वाटी आपण घेतलेले. चवीनुसार मीठ लागणार आहे, थोडीशी हळद लागेल पाव चमचा. इथं आपण जायफळ आणि वेलची पावडर वेलची घेतली, ह्याची पावडर करून घेणार आहे. एक चमचा तूप लागणार आहे आपल्याला, तेल लागणार आहे आणि पाणी लागणार आहे.
तर आपण इथं आता कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये डाळ घालून घेऊया. डाळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली. त्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेतली. हळद टाकून त्यात एक ते दीड ग्लास पाणी घालून घेऊया. त्यानंतर कुकर आपण मध्यम गॅसवर ठेवून याला एक चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. इथे बघा चार शिट्ट्या होऊन आपली डाळ छान शिजलेली आहे. तर मस्त आपली चार शिट्ट्यात डाळ शिजलेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त अशी डाळ आपली शिजलेली आहे. आता डाळ आपण एका कढईमध्ये काढून घेऊया. तर इथं बघू शकता छान असा डाळ डाळीचा आपल्या मस्त असा गाळ झालेला आहे. तर झाऱ्याच्या साहाय्याने हिला पुन्हा जरा बारीक करून घेतली. आता त्यामध्ये हा गूळ किसून घेतलेला आहे आपण. तर जसा लागेल तसा इथं गूळ आपण इथं घालणार आहे. तर इथं एक अर्धी वाटी गूळ आपण टाकलेला आहे, म्हणजे अर्धा कप. त्यानंतर इथं चार वेलच्या आहेत त्या कुटून घेतल्यात. जायफळ थोडंसं आपण किसून टाकले. आता सगळं साहित्य आपल्या ह्या पुरणामध्ये घालून झालेलं आहे. इथं बघू शकता गॅस चालू केलाय. गॅसवर आपण पुरण ठेवून हे चांगलं परतून घेऊया. तर इथं पुरण परततानाच पुन्हा एकदा झाऱ्याने आपण हे बारीक बारीक करून घेऊया. तर इथे ग्लासच्या साहाय्याने आपण हे पुरण आहे ते चांगलं असं मऊसूत करून घेऊया, कारण आपण इथं पुरणाचं यंत्र वगैरे काही वापरणार नाहीये. पुरण न वाटता न यंत्र वापरता आपण हे पुरण तयार करणार आहे.
तर छान असं ग्लासने पुरण आपण इथे मऊसूत इथं करून घेऊया. गॅस खाली चालूच आहे आणि छान असं पुरण बघा आता मस्त हे तयार झालेलं आहे. तोपर्यंत आपण कणिक मळायला घेऊया. तर एक ते दीड वाटी आपण इथं गव्हाचं पीठ चाळून घेतलंय. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि पीठ आपल्याला हे छान चपातीसारखं मळून घ्यायचंय. त्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया. तर एका साईडला पुरण पण आपण इथं बघूया. तर पुरणही आपलं छान होत आलंय, मस्त घट्टसर असा गोळा तयार झालाय. तर पीठ पण आपलं चांगलं मळून झालेलं आहे. तर एका भांड्यात ठेवून याला पाच दहा मिनिटं बाजूला ठेवूया, जोपर्यंत आपलं पुरण छान असं घट्ट होतंय आणि गार पण होईल. तर पुरण आपलं छान झालेलं आहे बघा आता इथं. तर एका ताटात ह्याला पसरवून थोडं थंड करण्यासाठी ठेवूया. एका ताटामध्ये याला चांगलं थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे दिंड येथे बनवायला घेणार आहे. तर बघा इडलीच्या कुकरमध्ये आपण दोन तांबे पाणी ठेवले. त्यानंतर इथं एका प्लेटला आपण इथं तेल लावून घेऊया. कुठल्याही चाळणीत तुम्ही करू शकता. तर इथं इडलीच्या कुकरमधली चाळणी मी घेतलेली आहे. त्याला तेल लावून घेतलंय आपण सगळ्यात आधी. आता पीठ बघा छान भिजलेलं आहे. एक पाच दहा मिनिटं पीठ छान भिजून घेतलंय. पुन्हा एकदा त्याला चांगलं पळपुटावर मळून मळून घेऊया. तर एक गोळा आपण काढून घेतलेला आहे, तो पण पुन्हा एकदा चांगला पळपुटावर मऊसूत करून घेऊया. तर आपल्याला इथं मध्यम आकाराची, जास्त जाड नाही, अशी पातळ अशी छान अशी चपाती लाटून घ्यायची. ठीक आहे, बघू शकता अशी पातळ अशी चपाती आपण एक लाटून घेतली मध्यम आकाराची. आता पुरण पण आपलं छान थंड झालेलं आहे. आता मधोमध आपल्याला हे पुरण येते छान असं भरून घ्यायचे.
तर इथं बघू शकता अशा आकारामध्ये आपण हे पुरण मध्यामध्ये भरून घेतलेले आहे. बरोबर मध्य भागामध्ये छान असं पुरण भरून घेतलंय. आता आपली चपाती ती आपण इथं छान अशी घडी करूया. तर अशा पद्धतीने चपातीची घडी मारून घेतली आणि छान असं आपण पुरणाचं दिंड पहिलं तयार केलंय. आता आपण ह्या चाळणीत ठेवून घेऊया. आता दुसरंही दिंड आपल्याला अशाच पद्धतीने लाटून घ्यायचे. तर दुसरी चपाती त्याच पद्धतीने लाटून घेतली, ही जशी पहिली घेतली होती, आणि त्यामध्ये आपण पुरण भरून घेऊया. तर इथं बघू शकता छान असं आपण पुरण चौकोनी आकारामध्ये भरून घेतले आणि पुन्हा चपातीची घडी घालून घेतोय. तर दुसरं दिंड पण आपण पहिल्याच पद्धतीने करून घेतलेले. तर इथं बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने बघा एका वाटीवर हरभऱ्याच्या डाळीमध्ये आपली तीन दिंड तयार करून झालेली आहेत. आता उरलेलं थोडंसं आपलं पुरण आहे त्याचा आपण इथं मोदक म्हणजे मोदक टाईप दिंड करून घेऊया. अशा पद्धतीने पण दिंड बनवली जातात. आपण इथं मोदकचं एक दिंड बनवलेलं आहे, छान असं मस्त मोदक केलेला आहे आपण त्याचा उरलेल्या पुरणाचा. त्यानंतर आता इथं पाणी उकळले बघा. आता ह्याला आपण इडलीच्या कुकरमध्ये ठेवून दहा मिनिटं छान असं शिजवून घेऊया. तर दहा मिनिटं झाल्यात, कुकर उघडलाय. तर इथं बघू शकता मस्त अशी आपली दिंड आहेत ती उकडून तयार झालेली आहेत. एका प्लेटमध्ये काढायला घेतोय आपण.
तर इथं बघू शकता सुंदर अशी आपली दहा मिनिटानंतर दिंड उकडून झालेली आहेत. एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेत. छान मऊसूत अशी आपली ही दिंड तयार झालेली आहे. आता एक दिंड तुम्हाला मी इथं बघा दाखवते. तर छान अशी भरपूर पुरण भरून आपण आज दिंड केलीत. अगदी सोप्या पद्धतीने, जास्त दगदग नाही, काही नाही. छान अशी एक पंधरा वीस मिनिटातच आपण ही पुरणाची रेसिपी तयार केली. इथं बघू शकता भरपूर पुरण भरलेली दिंड, वरून त्याला मस्त चमचाभर तूप घालून घेतलेले आहे आपण. तर अशा पद्धतीने झटपट अशी ही आपण दिंड तयार केलेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही. तर अशा सोप्या पद्धतीने दिंड तुम्ही उद्या नागपंचमी नक्की बनवा. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.